नमस्कार, मी गणेश जाधव. सध्या लोकसभेचं वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये देखील लोकसभा निवडणुकीचं तापमानाबरोबरच राजकारणाचं देखील तापमान त्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसतंय. जनतेच्या याबद्दल काय प्रतिक्रिया आहे, आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, काय सध्या लोकसभेचं निवडणुकीसंदर्भात परिस्थिती आहे?
सध्याची परिस्थिती मी माजी सरपंच झालटा औरंगाबाद संभाजीनगर. कारण मी माझे रनिंगच आहे आता 83. राजकारण मला जसं स्वतंत्र झाल्यापासून पूर्ण माहिती आहे, परंतु आतापर्यंत जे बी काही गरीब लोकांवर अन्याय झालेला आहे त्यामुळं सर्व गरीब आणि मराठाशाही हे सर्व पेटून निघलेले आहे. कारण हे शरद पवार, उद्धव ठाकरे ह्या गटाला म्हणजे जालना जिल्ह्यामधून कल्याण काळ्याला मतदान होणार आहे आणि औरंगाबाद जिल्ह्यामधून चंद्रकांत खैरेला मतदान होणार आहे. कारण ही माझी, मी सरपंच असल्यावर माझ्याच गावामध्ये मिटिंग झाली आहे. आता परत परत त्याची
नाही, तुम्ही सरपंच आहे म्हणून की की एका पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून खैरे म्हणताय?
नाही, मी पहिले भाजपमध्ये 2014ला स्वतः भाजपचं काम केलं आहे.
हां.
कारण ज्यावेळेस मला भाजपमध्ये ज्यावेळेस आपल्या काँग्रेसच्या काळामध्ये 400 रुपये गॅस होतं, ते आज 800-900 रुपये झालं.
हं, हं.
सोनं 50 रुपये होतं, ते 80 रुपये गेलं.
हं.
जर सारे रोजगारीमध्ये वाढत गेलं आणि जी 90ला जी बेकरी होती लेबर बाईला 250 रुपये रोज, तो आज बी 90चा हे हजेरी, ते आज बी 2024ला तीच हजेरी आहे.
हां, हां. हां.
त्याच्यामुळं कुठलं हे झालेलं नाही आहे, या सरकारनं केलं नाही म्हणून हे सांगताय.
नक्की, नक्कीच. तुम्ही कोणाकडे बघता उमेदवार म्हणून, तुम्हाला कोण सध्या वाटतंय? कारण आता 32 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहे.
सध्या तर लोकांच्या अशा भावना आहे की काही खासदार रुलिंग पार्टीचे म्हणतात की आम्हाला 400 खासदार द्या निवडून, म्हणजे आम्ही संविधान बदलू. तर या गोष्टीमुळं लोक फार नाराज झालेले आहेत.
तुम्ही उमेदवार म्हणून तुम्ही कोणाकडे बघाल?
नाही, उमेदवार नंतर एवर्स धरा ते, तर 400च्या वर जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर आम्ही संविधान बदलू. त्यामुळे लोकांच्या मनात एक प्रकारची, सगळ्याच लोकांच्या मनात एक प्रकारची भीती निर्माण झाली आहे.
भीती निर्माण झाली.
आणि धर्मनिरपेक्ष शब्द काही न सांगितलं तर आम्हाला तो शब्दसुद्धा पसंत नाही आहे. त्यामुळं लोकांना जरा बदल वाटायला लागला, तर बहुतेक आघाडीचे लोक निवडून येतील.
महाविकास आघाडी. अच्छा, तुम्ही सांगा, सध्या उमेदवार म्हणून तुम्ही कोणाकडे बघता काय?
आम्ही पहिल्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचेच कट्टरवादी आहे.
अच्छा, म्हणजेच खैरे साहेब.
हो, पहिल्यापासून.
सध्या लोकसभेचा निवडणुकीचं वातावरण आहे, तापमानासोबत निवडणुका देखील तापल्यात. कुठला उमेदवार सध्या निवडणुकीच्या रिंगणात टॉपला दिसतोय, काय वाटतं तुम्हाला?
संदीपान भुमरे.
उमेदवार म्हणून तुम्ही कोणाकडे बघाल? संदीपान भुमरे.
संदीपान भुमरे.
अच्छा, तुम्ही काय सांगाल उमेदवार म्हणून सध्या तुम्ही?
नाही, माझं तर असं मन आहे, कारण का इथून तर मला तर वाटतं शैनाचं निघाला पाहिजे, उद्धव ठाकरेचं सीट निघालंच पाहिजे, चंद्रकांत खैरे.
अच्छा, आणखी देखील आपल्यासोबत काही नागरिक आहे, काय सांगाल काका, काय वाटतंय तुम्हाला, काय भावना आहेत तुमच्या?
मला असं वाटतं की उद्धव ठाकरे शिवसेना ही सध्या आघाडीवर दिसते, त्यांचं वातावरण दिसतंय.
चांगलं पाहिजे वातावरण.
एक उमेदवार म्हणून तुम्ही कोणाकडे बघता?
जो धर्मनिरपेक्ष पद्धतीने चालेल त्याच त्यांच्यासोबतच आम्ही असणार.
नक्कीच. काही आणखी नागरिक आहेत आपल्यासोबत. तुम्ही काय सांगाल, एक मतदार म्हणून तुमच्या भावना काय आहेत सध्या?
मतदार म्हणून मला असं वाटतं की भाजपनं आणि जे याची फोडाफाड झालेल्या पक्षांची, बरेचसे राजकीय पक्ष, त्यामुळं सध्याची जी लाट आहे संभाजीनगरमध्ये सुद्धा ही उद्धव साहेबांच्या मागे आहे आणि खैरे साहेबांनी निवडून येतील असं बऱ्याचशा लोकांचं आमचं मत आहे.
लोकसभा निवडणुकीचं वातावरण त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये चांगलंच तापलेलं आपल्याला बघायला मिळतंय. उन्हाचा पारा 42 पर्यंत गेलाय, अगदी तसाच राजकारणाचा देखील पारा 42च्या पलीकडे गेलाय. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काय त्यांच्या भावना आहेत सध्या या राजकीय वर्तुळामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, एक उमेदवार म्हणून तुम्ही कोणाकडे बघता?
आम्ही एक उमेदवार म्हणून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय संदीपान भुमरे साहेबाकडे आम्ही बघतो, कारण एक तळागाळातला कार्यकर्ता आहे, सामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता आहे आणि कॅबिनेट मंत्री असताना त्यांनी जेवढे जिल्ह्यात कामं केले, पालकमंत्री म्हणून त्यांनी संभाजीनगर जिल्ह्यात जेवढे कामं केले त्या हिशोबाने आम्ही भुमरे साहेबाकडे बघतो की बा भुमरे साहेब हे दिल्लीत गेले पाहिजे. जर दिल्लीत जाऊन ते या लोकसभेचे इथं खासदार झाले संभाजीनगरचे तर काहीतरी विकास या जिल्ह्याचा होईल, या हिशोबाने आम्ही आदरणीय भुमरे साहेब त्यांच्याकडे बघतो.
तू काय सांगशील, तुला उमेदवार म्हणून कोण वाटतं, कोणाकडे बघ?
मला उमेदवार म्हणून भुमरे साहेबच वाटते.
अच्छा, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय सध्या?
असं आहे की ज्याची कुवत असली राजकारणामध्ये त्या उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे. गेल्या मागच्या 20 वर्षापासून संभाजीनगर शहराचं जे नुकसान झालं या शिवसेनामुळे आणि चंद्रकांत खैरेमुळे, ते नुकसान कधीही न भरण्यासारखं आहे. त्याच्यामुळे भाजपा शिवसेना महायुती आघाडीचे जे संदीपानजी भुमरे साहेब आहेत आणि त्यांना सर्वात प्रथम सर्व मतदारांना मी आवाहन करतो की त्यांना निवडून दिलं पाहिजे. एक अतिशय सक्षम असं नेतृत्व जिल्ह्याचं आहे आणि चांगल्या पद्धतीने ते विकास करू शकतात असं संदीपान भुमरेंचं आणि काम आहे. आणि आम्ही एक युवा स्वाभिमान पार्टी म्हणून आमदार रवीजी राणा यांच्या पक्षाचे आम्ही जिल्हा अध्यक्ष आहे. आम्ही पण त्या घटक पक्षामध्ये काम करतो, म्हणून आम्ही सर्वांना आवाहन करतो की संदीपान भुमरे यांना निवडून द्यावं.